मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या YouTube channel var. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्वात मोठे एक, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळ राजस्थान. दोन, भारतातील सर्वात मोठे राज्य लोकसंख्या उत्तर प्रदेश. तीन, भारतातील सर्वात जास्त लोकसंख्येचे शहर मुंबई. चार, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कच्छ, गुजरात. पाच, भारतातील सर्वात मोठा किल्ला आग्रा. सहा, सर्वात मोठा दरवाजा बुलंद दरवाजा, फतेपूर सिक्री. सात, भारतातील सर्वात मोठे वाळवंट थर, राजस्थान. आठ, भारतातील सर्वात मोठा नागरी सन्मान भारतरत्न. नऊ, भारतातील सर्वात मोठा लष्करी सन्मान परमवीर चक्र. 10, भारतातील सर्वात मोठे मंदिर क्षेत्रफळ रामेश्वरम मंदिर, 4000 फूट लांब. 11, भारतातील सर्वात मोठे चर्च सेंट कॅथेड्रल, गोवा. 12, भारतातील सर्वात मोठा गुरुद्वारा सुवर्ण मंदिर, अमृतसर. 13, भारतातील सर्वात मोठी मशीद जामा मशीद, दिल्ली. 14, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर वुलर सरोवर, जम्मू काश्मीर. 15, भारतातील सर्वात मोठे अल्पकालीन खाऱ्या पाण्याचे सरोवर सांबर सरोवर, राजस्थान. 16, भारतातील सर्वात मोठा पशुमेळा सोनपूर मेळा, हरियाणा. 17, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन, पश्चिम बंगाल. 18, भारतातील सर्वात मोठे मानवनिर्मित सरोवर गोविंद सागर. 19, क्षेत्रफळाने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश लद्दाख, 59,146 चौरस किलोमीटर. 20, भारतातील सर्वात मोठा दिवस 21 जून. 21, भारतातील सर्वात मोठा धबधबा गिरसप्पा धबधबा. 22, भारतातील सर्वात मोठे संग्रहालय नॅशनल संग्रहालय, कोलकाता. भारतातील सर्वात मोठे लेण्यांचे देऊळ कैलास मंदिर, महाराष्ट्र. भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय झूलॉजिकल गार्डन, अलीपूर. भारतातील सर्वात मोठा घुमट गोल घुमट, विजापूर, कर्नाटक. भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक bank state bank of India. भारतातील सर्वात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्म गोरखपूर, उत्तर प्रदेश. भारतातील रस्त्यांचा सर्वात मोठा पूल डॉक्टर भूपेन हजारिका पूल, आसाम अरुणाचल प्रदेश, 9.15 किलोमीटर. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, दिल्ली. भारतातील सर्वात मोठे प्रेक्षागृह षण्मुखानंद सभागृह, मुंबई. भारतातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम ईडन गार्डन, कलकत्ता. भारतातील सर्वात मोठी रात्र 23 डिसेंबर. सर्वाधिक उंचीचा रेल्वे पूल जम्मू काश्मीर. सर्वाधिक राज्याची सीमा लागलेले राज्य उत्तर प्रदेश, आठ राज्याच्या. सर्वात उंच रेल्वे स्टेशन दार्जिलिंग. सर्वाधिक रेल्वे प्लॅटफॉर्म असलेले स्टेशन हावरा, पश्चिम बंगाल, 23 प्लॅटफॉर्म. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.